नमस्कार, BANDHUTA NEWS नेटवर्कच्या निवडणुकीचा रणसंग्राम ह्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एरंडोली जिल्हा परिषद गट आणि सलगर पंचायत समिती गण यामधले जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जिल्हा परिषदेच्या उमेदवार स्नेहलताई मोरे आणि पंचायत समिती सलगरच्या उमेदवार सुजाताई ताई पाटील आपल्यासोबत आहेत. ताई, आपल्या दोघींचंही या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. पहिल्यांदा तुम्ही निवडणुकीसाठी सामोरं जात आहे, कोणकोणते विकासाचे मुद्दे किंवा विकासाचे विजन काय आहे की लोकांच्या समोर तुम्ही घेऊन चालला आहात?
आज एरंडोलीपासून सलगरपर्यंत या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत, जसे की पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार असे अनेक प्रश्न आज महिलांना भेडसावत आहेत आणि त्यासाठी महिला नेतृत्व हवं आणि निर्णय प्रक्रियेमध्ये महिला असायलाच हव्यात. त्यासाठीही आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
तुमचं काय विजन आहे, तुमची काय विकासाची काय तुमची भूमिका आहे?
नमस्कार, मी सौ.सुजाता विजय पाटील. माझं शिक्षण BA B.Ed पूर्ण झालेलं आहे. माझं BA हे पॉलिटिकल सायन्समधून पूर्ण झालं असल्यामुळं मला समाजकार्याची खूप आवड आहे. माझे मिस्टर विजयतात्या पाटील हे गेले 25 ते 30 वर्ष झालं समाजकार्य करत असतात. त्यामुळे त्यांच्यासोबत मी देखील 10 ते 12 वर्ष झालं समाजकार्य करत आहे आणि समाजकार्य करत असताना नेहमी माझा महिलांशी संपर्क येत असतो. ज्यावेळी महिलांशी संपर्क येतो त्यावेळेला महिला माझ्याशी चर्चा करतात, त्यांच्या अडीअडचणी सांगतात, काही पर्सनल असतील, काही गावातील असतील. त्यावेळी त्या महिला अशा मला समजतात, रस्ते काही भागामध्ये झालेले आहेत, ज्या ठिकाणी रस्ते झालेले आहेत ते ठीक, पण ज्या ठिकाणी रस्ते झालेले नाहीत त्या तर समस्या असतातच, पण ज्या ठिकाणी रस्त्यांचं काम झालेलं आहे त्याचा दर्जासुद्धा अजिबात व्यवस्थित नाही. तसेच रस्त्याच्या बाजूने ज्या गटारी असतात त्यासुद्धा गटारी व्यवस्थित नाहीत किंवा स्वच्छ केल्या जात नाहीत वेळेवर. परत पिण्याच्या पाण्याचीसुद्धा व्यवस्था नाही, सुविधा. तसंच जी बस स्टँडवरती ही महिलांच्या वॉशरूमची व्यवस्था त्यासुद्धा नाही आहेत. तर मी ज्यावेळेला निवडून येईल त्यावेळेला महिलांच्यासाठी बस स्टँडवरती प्रत्येक गावामध्ये ज्या एरंडोली मतदारसंघातील पंचायत समिती गणामध्ये जी गावं येतात त्या प्रत्येक गावामध्ये मी बस स्टँडवरती महिलांच्यासाठी वॉशरूमची व्यवस्था नक्की करेन, पिण्याच्या पाण्याचीसुद्धा सोय करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तसेच महिलांच्या ज्या आपल्या ग्रामीण भागामध्ये महिला रोजगारासाठी दररोज बाहेर जात असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, पण त्या ज्यांची आर्थिक परिस्थिती नसते पण त्यांची इच्छा असते व्यवसाय करण्याची, त्या महिलांना मला पंचायत समितीमार्फत आणि जिल्हा परिषदेमार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांच्या माध्यमातून अशा ज्या गरजू महिला आहेत, ज्या व्यवसाय करू इच्छितात, अशा महिलांना मला व्यवसाय सुरू करण्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना प्रशिक्षण केंद्रामार्फत जे मार्गदर्शन करण्याची करणार आहे आणि असं मी प्रयत्न करणार देखील आहे. आम्ही महिलांचा, ग्रामीण भागातील स्पेशली महिलांचा आवाज बनू आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकामध्ये आम्ही ज्यावेळेला दोघी निवडून येऊ त्यावेळेला या ग्रामीण भागातील प्रत्येक महिलेचा आवाज बनू आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा आवाज पोहोचवण्याचा आणि त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी जे काही करता येईल त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
आणि महिलांना आम्ही सक्षम बनवणार आहोत आणि त्यातून आम्ही महिलांच्या पुढाकाराने आमच्या महिलांची शक्ती, आमची महिलांची ताकद आम्ही दाखवून देणार आहोत.
नमस्कार, मी सौ सुजाता विजय पाटील, आपल्या एरंडोली जिल्हा परिषद गटातील पंचायत समिती गण सलगरे मधून महाविकास आघाडीच्या
उमेदवार.
पक्षामधून मी पंचायत समितीची उमेदवार आहे. तरी माझं निवडणूक चिन्ह आहे घड्याळ. तरी या घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून मला आपली सर्वांची सेवा करण्याची एक संधी द्यावी. मी या समाजकार्य करत असताना राजकारणाची जोड देऊन मला विकासाला गती द्यायची आहे आणि म्हणूनच ही निवडणूक मी तुमच्या सर्वांच्यासाठी लढत आहे. मला कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही पदासाठी किंवा सत्तेसाठी ही निवडणूक लढायची नाही, तर तुमच्या जनसेवेसाठी, तुमच्या सेवेसाठी मला ही निवडणूक लढवायची आहे. तरी या निवडणुकीमध्ये मला घड्याळ या चिन्हावरचं बटन दाबून आपण सर्वांनी बहुमताने विजय करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी, इतकंच मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना आवाहन करते.
नमस्कार, मी स्नेहल उमेश मोरे, जिल्हा परिषद एरंडोली गटातून ही निवडणूक लढवत आहे आणि आम्ही दोघीही घड्याळ या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा. त्याचबरोबर आम्ही महिलांसाठी तर करणार आहोतच, पण आपल्या या पूर्ण मतदारसंघासाठी, शेतकऱ्यांसाठी असू दे, आपल्या लहान मुलांसाठी असू दे, शिक्षणाच्या सोयीसुविधा असू देत किंवा अंगणवाडीच्या सुविधा असू देत, आम्ही सर्वच क्षेत्रात प्रगती करून आमच्या ह्या एरंडोली मतदारसंघाचं नाव देशात उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगते.
ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत, तर आम्ही जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून या शाळेमध्ये दिल्या जाणाऱ्या शिक्षणाचा दर्जा नक्कीच उंचवण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही या ठिकाणी मी सर्व ग्रामीण भागातील पालकांना देत आहे.
या शाळेची गुणवत्ता.
नक्कीच बघतोय की नेतृत्व, कर्तृत्व याबरोबरच वक्तृत्व असणं गरजेचं असतं आणि ही जी निवडणूक लक्षवेधी मानली जाते, तर राष्ट्रवादीनं दिलेल्या ह्या दोन्ही महिला उमेदवार ह्या तितक्या सक्षम दिसतात आणि त्यांची स्वतःची बाजूसुद्धा ते सक्षमपणे मांडतात आणि खरोखरच एक लक्षवेधी अशी निवडणूक या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कारण की या ठिकाणी तगडं पॅनल राष्ट्रवादीनं निवडणुकीच्या रिंगणात उभं केलेलं आहे. BANDHUTA NEWS नेटवर्कच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबणार आहे. पुढच्या भागामध्ये नवीन उमेदवारांच्या सोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.